शेवटपर्यंत पाहू. आनंदाची बातमी, अंशकालीन निर्देशकांच्या नियुक्तीचा मार्ग मोकळा. आता ह्या निर्देशकांनाही मिळणार नियुक्ती, परिपत्रक निर्गमित. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. अंशकालीन निर्देशकांच्या नियुक्तीचा मार्ग मोकळा, पत्र निघाले. तत्पूर्वी आपण नवीन असाल तर चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. चॅनलला लाईक, कमेंट, सबस्क्राईब करा, मित्रांना शेअर करायला विसरू नका. आपल्यापर्यंत माहिती दे देणारे एकमेव चॅनल Akil Tamboli sir classes. अठ्ठावीस जुलै दोन हजार चोवीस, दिनांक दोन जुलै दोन हजार चोवीस रोजी माननीय उपाध्यक्ष महाराष्ट्र विधानसभा यांच्या अध्यक्षतेखाली पार पडलेल्या बैठकीत माननीय उपाध्यक्ष आणि माननीय मंत्री शालेय शिक्षण व क्रीडा विभाग यांनी जे अंशकालीन निर्देशक न्यायालयात गेलेले नाहीत अशा अंशकालीन निर्देशकांनाही हजर करून घेण्यात यावे असे निर्देश दिलेले आहेत. त्यानुसार आता ह्या निर्देशकांची देखील खालील माहिती मागविण्यात आली आहे. सन दोन हजार चोवीस पंचवीसच्या युडाईस डेटानुसार येत्या सहावी ते आठवीच्या शंभरच्या वर पटसंख्या असणाऱ्या शाळांमध्ये कला, क्रीडा व कार्यानुभव या विषयाकरिता प्रत्येकी एक याप्रमाणे अंशकालीन निर्देशक नियुक्त केले जातात. माननीय उच्च न्यायालयाचा महत्त्वपूर्ण निर्णय. राज्यात जिल्हा परिषद अंतर्गत शिक्षण घेणाऱ्या सहावी ते आठवीच्या विद्यार्थ्यांना चित्रकला, कार्यानुभव व क्रीडा शिक्षण यात गोडी वाढावी म्हणून समग्र शिक्षामार्फत ह्या वर्गांना अतिथी निर्देशक अर्थात अंशकालीन शिक्षकाची नियुक्ती केली होती. मात्र ह्या शिक्षकांच्या नियुक्ती व मानधन प्रश्नी माननीय उच्च न्यायालय मुंबई येथे या निर्देशकांच्या वतीने रीट याचिका आठ हजार सातशे शहाऐंशी दाखल करण्यात आली होती. सन दोन हजार अठरापासून अतिथी निर्देशकांचे नियुक्त प्रकरण न्यायालयीन कारणाने र रखडलेल्या होत्या. या याचिकेची आठ मे दोन हजार चोवीस रोजी माननीय उच्च न्यायालय मुंबईमध्ये सुनावणी होऊन या अतिथी निर्देशक यां यांना तातडीने नियुक्ती अपॉइंटमेंट देण्याबाबतचे निर्देश माननीय उच्च न्यायालयाने दिले आहे. सेवा समाप्त झालेल्या वेळी कार्यरत असणाऱ्या अंशकालीन निर्देशकांची शासनाने मागवली माहिती. माननीय उच्च न्यायालयात दाखल रीट याचिका क्रमांक आठ हजार सातशे शहाऐंशी मध्ये जैसे थे परिस्थिती ठेवण्याबाबत दिनांक तेरा नोव्हेंबर दोन हजार सतरा रोजी आदेश दिल्यानंतर ह्या अंशकालीन निर्देशकांच्या सेवा समाप्त झालेल्या आहेत. त्या अंशकालीन निर्देशकांच्या सेवा समाप्त झालेल्या वेळी कार्यरत असणाऱ्या अंशकालीन निर्देशकांची माहिती शासनाने मागवली आहे. त्या अनुषंगाने माननीय न्यायालयाच्या आदेशानंतर ज्या अंशकालीन निर्देशकांच्या सेवा समाप्त करण्यात आलेल्या आहेत त्यावेळी कार्यरत असलेल्या अंशकालीन निर्देशकांची शाळानिहाय माहिती मागवण्यात आली आहे. त्यानुसार दिनांक तेरा नोव्हेंबर दोन हजार सतरा रोजीच्या माननीय न्यायालयाच्या आदेशानुसार सेवा समाप्त केलेल्या अंशकालीन निर्देशकांची अंशकालीन निर्देशक माहितीमध्ये संबंधित जिल्हा परिषद मनपाचे नाव, तालुक्याचे नाव, केंद्राचे नाव, सेवा समाप्त केलेल्या अंशकालीन निर्देशकांचे नाव, नियुक्तीचे दिनांक, सन दोन हजार सतरा अठरा या शैक्षणिक वर्षातील से सेवेचा कालावधी आणि अभिप्राय ह्या मुद्द्याची माहिती मागवण्यात आली आहे. त्यानुसार आता राज्यातील स सर्वच पात्र अंशकालीन निर्देशक यांनी नियुक्ती मिळणार असल्याचे ह्या निर्देशकामध्ये आनंदाचे वातावरण आहे. परिपत्रक पाहूया.
न्यायालयाचे निर्देश बारा जुलै दोन हजार चोवीसचा महत्त्वपूर्ण परिपत्रक. अंशकालीन कर्मचाऱ्यांची नियुक्तीबाबत न्यायालयाचे निर्देश. आपण संपूर्ण माहिती बघितलेली आहे. सहावी ते आठवीच्या वर्गावर शंभरच्या पटसंख्या असलेल्या शाळेवर आता शिक्षकाची नियुक्ती होणार. तेरा अकरा दोन हजार सतरा रोजी न्यायालयाच्या आदेशानुसार सेवा समाप्त केलेल्या अंशकालीन निर्देशकाची माहिती मागविलेली आहे. अशा प्रकारची माहिती द्यावयाची आहे. हे पूर्ण परिपत्रक Akil tamboli sir classes description बॉक्समध्ये लिंक आहे, तिथून डाउनलोड करू शकता.